समुद्रामधून एक वाट करत या प्रकल्पाने पुढे झेप घेतलेली आहे आणि म्हणूनच या दोन जुळ्या बोगद्यांचं या प्रकल्पामध्ये अत्यंत मोलाचं स्थान आहे आणि अत्यंत महत्त्वाचे हे दोन बोगदे आहेत. बोगद्यामध्ये फायर बोर्ड्स लावण्यात आलेला हा भारतातला पहिला बोगदा आहे. या दोन जुळ्या बोगद्यांवर कंट्रोल रूम 24 तास नजर ठेवणार. हे जुळे बोगदे फायर आणि फ्लड प्रूफ आहेत. आग आणि पाण्यापासून या जुळ्या बोगद्यांना जास्तीचा धोका नाही. या बोगद्यातून 3 लेनमध्ये गाड्या धावणार. त्यापैकी एक लेन एमर्जन्सी वाहनांसाठी तर 2 लेन सर्वसामान्य वाहनांसाठी. एमर्जन्सी लेनमधून ॲम्ब्युलन्स आणि अग्निशमन दलाच्या गाड्या धावणार. या दोन जुळ्या बोगद्यांपैकी एका बोगद्यामध्ये जर कधी ॲक्सिडेंट झाला किंवा आग लागली किंवा इतर काही एमर्जन्सी परिस्थिती जर निर्माण झाली तर या क्रॉस पॅसेजच्या माध्यमातून प्रवासी या पादचारी मार्गाचा वापर करून दुसऱ्या बोगद्यामध्ये जाऊ शकतात, अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.